मोबाईल.
कुमार,
अरे कुमार साईडला ना.
हे जाऊ नका.
नाही, इकडनंच करा.
अरे
हिंदू धर्मयोद्धा, महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री आदरणीय श्री नितेशदादा राणे साहेब, भाऊच्या धक्क्यावरती साहेबांचं आगमन झालेलं आहे. सर्व लवकरात लवकर भाऊच्या धक्क्यावरती लावायचे आहे. समस्त हिंदू समाजातर्फे तसेच भाऊच्या धक्क्यावरील समस्त माता भगिनी, व्यापारी बंधू यांच्यातर्फे साहेबांचं भाऊच्या धक्क्यावरती हार्दिक हार्दिक स्वागत.
ए मोबाईल.
जय श्रीराम.
इथे थांब रे, इथे. ए थांब ना, ए थांब इथे, ते वरती येईल ती, इथे ये.
थांबून येतो.
असं थांब, ये ना इकडे. अरे मी मागे आहे, तू ये ना मागे इकडनं.
मागे मागे आपण करू आराम.
नाही नाही, या साईडला,
राऊंड मारतायत का?
इथे थांबू.
आले तर घेतलं ना आपण आता बस झालं.
चला, आपण जास्त चिटकलो नाही वाटत आहे.
थोडं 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 असं आहे ना.
काय बाईट घेत ना, खाली व्हिज्युअल्स घ्यायचे आहेत आता इथे.
ओके,
ए रम,
जरा समोर साईड द्या,
ए रम,
जरा समोर साईड द्या, साईड द्या, साईड द्या.
साईडला इथे, इथे आम्ही कॅमेरा इथे आहेत. तुमच्या इथे इथे येऊ दे, असं इकडं करूया ना. ए रम,
हो मित्रांनो, साईडला या, साईडला या.
सगळे कॅमेरा इथे लागलेत.
कमांडो
हो कमांडर इथे आहेत कॅमेरे.
साईड द्या, साईड द्या प्लीज.
हो कॅमेरा इथे लागलेत.
पुढे हो इकडे
हो कमांडर, कमांडर या साईडला. हो हो समोर स्टेजवरती येणार आहेत ते.
कमांडो. अरे भेटायला पाहिजे ना काहीतरी.
अरे दिसत तरी ते मागे बँड.
तो एक तुझा कॅमेरा घे ना थोडा. रिसिव्ह वायर येते रे.
ते म्हणजे जागेवर होतं. म्हणजे मी म्हटलं तू का गं दोन दोन पत्रे का लावले, एकच पत्र लावतो, प्रत्येकाने एक लावलं. तर ती म्हणते नाही नाही मी लावणार, तर तुला काय करायचं ते कर. मला असं मी रागाने
आणि आपल्या या महिला आहे ना पहिल्यापासून हे करतात ना, यांचा छोटा बाकडा असतो, यांचे तीन तीन चार चार बाकडे असतात त्या बंगाली लोकांचे.
35 वर्ष झालं. तीन तीन चार चार बाकड्या ते नंतर आता
त्यांना बसायला म्हणजे ते
परवानगी कोणाची आहे? मुळात ते आपल्या इकडचे नाही तर बसायला
बीपीटी वाल्यांना सांगा, बीपीटी वाल्यांना सांगा.
पुष्कळ जण आहेत, जवळजवळ 50-60 जण आहेत, 50-60 जण आहेत.
ते
ते होत असताना तुम्ही लोक काय करता? 50-60 जण बाकडे आहेत, एवढे लोक आपल्या इथे येऊन होते, मग आपण लोक कशाला करतोय?
आपण काम गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे करून
Mobile
आता ते कोणी आम्हाला सपोर्ट करत नाही भाऊ, कोणी सपोर्ट करत नाही,
बाकीचे तुम्हाला आलंय
कोणी सपोर्ट नाही करत.
कोणाला
हो, शिक्षणवाले आम्हाला बसून देत नाही, कोट्यातवाले वगैरे सगळेजण आम्हाला कोणी साथ देत नाही, कोणी साथ देत नाही.
ते स्थानिक पण एक वेळ थांब रे जरा, ए.
आम्ही हिंदू आहे तिकडे, मग जायचं कुठे आम्ही?
नाही, एक ते इकडचे अधिकारी होते ना बंदर खात्याचे.
धंदा करतात.
आपण इन्चार्ज आहेत. हे काय त्रास आहे इथे, कसं परवानगी आलं?
हो हो कमांडर, तुम्ही साईडला या ना जरा, ताई, थांबा 2 मिनिटं.
मी तुमच्याशीच बोलतोय, मी पोलिसांशी बोलत नाहीये. तुम्ही इकडचे अधिकारी आहेत ना, तुम्ही इकडे त्या मॅडम आलेल्या पिशवी. हो ताई, जरा या पुढे या इथे. इकडे त्या बंगाली लोकांना बसण्याची परवानगी कोण देतं? बांगलादेशी.
तुम्ही साईडला या ना.
पण हे लोक स्थानिक आपले लोक वर्षानुवर्षे आहेत.
ऐका ना,
नाही, एक मिनिट आहे, मी बोलतो ना, मग आपण एकदाच बोलू. माझं म्हणणं आहे की केंद्र सरकार आता हल्लीच्या काळामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्याच्या बाबतीमध्ये स्ट्रिक्ट नोटिफिकेशन आलेत ना, का आलेत ना, पोलिसांनाही आले आहेत, आपल्यालाही आले आहेत, राज्य सरकारच्या बंदर खात्याला आलेलं आहे, केंद्र सरकारच्या आपल्या ह्या बीपीटी बोर्ड आपल्याला स्ट्रिक्ट सांगितलेलं आहे की प्रत्येकाची तपासणी करा, आपले साहित्य बघा, हे सगळे सांगितलं की नाही?
बाईट घेतली आहे तरी
तरी मग ह्या गोष्टी लोकांना का आपण बसायला देतो? उद्या ह्या लोकांनी इथे काय घडवलं, उद्या इथे कोणी काय घडवलं, कोण इकडचे कोण अतिरेकीच्या नावाने इथे येऊन बसले, तर काय करणार आहे आपण? हे सगळे आपलेच लोक आहेत, या लोकांचे चेहरे माहिती आहेत, पत्ते माहिती आहेत, पार्श्वभूमी माहिती आहे, सगळे माहिती आहे. त्या लोकांची माहिती आहे का तुम्हाला? बांगलादेशच्या कुठल्या शहरातून येत आहेत, ते काय घडवायला इथे येत आहेत, आलेले आहेत, हे आपल्याला माहिती आहे का? मग तरी तुम्ही तो नियमावर बोट ठेवून त्या लोकांना अनधिकृत पद्धतीने इथे बसायला देणार आहेत का? मग मारलंय ना, त्यांची एवढी हिंमत वाढली आहे, मारलाय ना,
4 दिवस हॉस्पिटलमध्ये साहेब, 4 दिवस हॉस्पिटल.
मारलंय ना, म्हणजे कोणाच्या जोरावर होत आहे हे सगळं? त्यांना अगर भीती बसली असती की आम्हाला इथे कधीही कोणी काढू शकत, तर हात उचलण्याची हिंमत करणार नाहीयेत. मग तरी पण मारलं ना, पण कृतीचा काय फायदा नाहीये. मग आपण थोडी कडक भूमिका बसायला देतात कसे? आपण पण पोलीस म्हणून जबाबदारी घेतली पाहिजे ना.
8 बांगलादेशातून बसवले, त्यांना ज्यांनी मारले त्यांच्यावर आपण त्याच्यानंतर कारवाई पण केलेली आहे, आपल्याला सगळं माहिती आहे, त्यांच्यावर बॉन्ड म्हणून देखील आहे. आणि त्यांचे जे कागदपत्र नाही नाही ऐका ना सर, त्यांचं जे बर्थ सर्टिफिकेट आहे ते आपण कुठे पाठवलं?
कसला बॉन्ड येतो मॅडम, रिपोर्ट करा त्यांना, बाहेर काढा इथून.
बंगाली आहेत ते, पश्चिम.
बंगाली, बांगलादेश, पश्चिम बंगाल.
ते ह्याला पाठवलं झारखंड.
अहो, पश्चिम बंगालहून आताच्या सरकारकडून कसे खोट्या कागदपत्र बनवायला देतात ना, बनवून आणतो. मी तुमचे पण बनवून आणतो ना बंगालचं, आणू का बनवून?
आपण त्याला दिले ना, ह्याला दिले ना, सांग ना मग व्हेरिफिकेशन.
काय बोलता तुम्ही? व्हेरिफिकेशन. आणि मॅडम आपण पण विचार करा, काय देशामध्ये वातावरण आहे, या लोकांना आपण कशाला उगाच या हिरव्या सापांना दूध पाजतो हे मलाच कळत नाही. हे आपले होणार आहेत का कधी?
सर आपण कारवाई करतोच, नेहमीच करतो.
करायला लागणार नाही तर मग आम्ही येतो उद्या 5 वाजता मी येतो, नाही तर घेऊन जातो त्या लोकांना माझ्या बरोबर.
आपण 8 पकडलेत आता सर. आणि या लोकांना आपण मिटिंग घेऊन सांगितलं की जरी तुम्हाला जरा काय समजलं की आम्हाला लगेच कॉन्टॅक्ट करा, आणि सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये.
हो सांगतायत ना. एक लक्षात घ्या, मी येणं इथे हे आपल्या सगळ्यांचं अपयश आहे. आपण सगळ्या जणांनी वेळेत काम केलं असतं तर असं येऊन इथे येऊन हा विषय करायला लागला नसता. आपण कशाला या लोकांच्या परवानगी देतोय? हे लोक आपले कधीच होणार नाही, देशाच्या विरोधातले लोक आहेत ते लोक, आणि तुम्ही त्यांना खतपाणी टाकतोय आपण. काय ताई,
मला तुम्ही परवानगी दिली आहे का किंवा कार्ड वगैरे काय दिले?
काहीच नाही आहे त्यांच्याकडे. माझा मुद्दा तोच आहे ना, काही नसताना ह्यांचे तरी घरचे पत्ते तरी माहिती आहेत आपल्याला, हे घरी तरी यांच्या जाऊ शकतो त्यांचं.
गणेश कुठे? गणेश नरसिंह कुठे?
मग कशाला करतोय आपण या सगळ्या गोष्टी?
नरसिंह कुठे सर? तुम्हीच बसवता ना सगळ्या लेडीज वगैरे इथं?
कोण नरसिंह?
सर गणेश नरसिंह आणि तेच महिला बसवतात. त्यांना अनेक वेळा सांगितलंय कुणाला बसवायचं नाही म्हणून.
अरे बाबा, तू अगर आपल्या लोकांना बसवतो, आपले लोक सोडून अगर कोण बसत असेल ना, तेव्हा सांगण्याची जबाबदारी पण आपल्या लोकांची आहे की हे लोक जे आमच्या बरोबरचे आहेत त्यांना सोडून कोणालाही आम्ही बसायला देणार नाही. ही भूमिका ऐकून घ्या, ही भूमिका आपण सगळ्या जणांनी घेतली पाहिजे आणि मग त्या गोष्टी होणार नाहीये.
अरे बाबा, तुम्ही सगळे उभे आहेत मग तरी त्यांची हिंमत कशी होते?
लेडीज तुम्ही बसवता सगळ्या. तुम्ही बसवता, ते तुम्ही येऊन कधीच सांगितलं नाही मला. आणि जेवढ्या कारवाई केल्या तुम्ही सांगितलं तेवढ्या सगळ्या कारवाई केल्या, आम्हीच केल्यात 8 कारवाया.
नाही मला हे लोक हे सांगा, येतात कुठून हे लोक? हे कुठून येतात सगळे?
मानपूरवरून.
हा, मग ते तुम्ही येताना बेताना त्यांचे काही रस्ते बिस्ते असतील ना?
मानपूर. ट्रेननी येणार.
हो, तर काही माहिती द्या, माहिती द्या.
तुम्ही आले तर आता सगळं
इथे पोचणारच नाही याची काळजी घेऊ. आमच्याकडे पण मार्ग आहे, सगळ्या प्रकारची औषधं आहेत, सगळ्या प्रकारचे मासे आमच्याकडे पण आहेत. मग असं करू नका. हे देश, हे काय कुठल्या राजकीय, हे देशाच्या विरोधातलं विषय. आता राजकारण काय वातावरण आहे देशामध्ये, हेच लोक तर घाण करतायत देशामध्ये येऊन. हे बांगलादेशी
नाही, आम्ही बसून उठवलेलं सर्वांना
आम्ही अरे उठवायला आले 4-5 वेळा, पण
आपलीच लोक काही काही आपलीच लोक
14, 15, 16ला आपण सर ड्राईव्ह घेतला, साहेब स्वतः हजर होते.
माहिती आहे मला, आम्ही आढावा घेतला त्याचा मॅडम, DCP आणि या लोकांवर मी स्वतः आढावा घेतला, तरी ह्या तक्रार आहे. असं होता कामा नाही. तुम्ही जरा तुमचे ड्राईव्ह व्ह्यू घेऊन काय पाहिजे, जरा कडक भूमिका घ्या ना, उचला ना डायरेक्ट घेऊन.
आम्ही त्यांना उठवलेलं, बसले नाही, परत ते बसायला आले, परत बसायला आले, मग त्यांना
कशाला परत एक लक्षात घ्या, परत बसतायत, हिंमत करतायत म्हणजे कोणाच्या तरी कोणतरी त्यांना सपोर्ट करतं म्हणून ते हिंमत करणार. तुमच्या लोकांनी जरा कडक भूमिका घेतली ना तर होईल. ना आता आज जसं आला, आज तर सांगून आलोय आणि एवढे असंच येईल आणि मग घेऊन जाईल माझ्याबरोबर. कुठे सोडायला तर सोडेल, मी काय मस्ती करायला बसणार. हा काय कोणाचा काय मंत्रालय का ह्याचा विषय नाही ना, या देशाच्या विरोधातला विषय हा. अहो केंद्र सरकार आमचं एवढं कडक भूमिका घेत आहे तर कोणी बांगलादेशी रोहिंगे नको. आमचे मुख्यमंत्री कडक भूमिका घेत आहे, कुठलेही बांगलादेशी नको. मग आपण कशाला इकडे या गोष्टी करतोय? घ्या ना कडक भूमिका, तुमचे तरी होणार आहेत का? गोळ्या मारताना नाही बघणार तुम्ही त्याला बसायला, कोणाला बसायला दिलाय. हे कधीच कोणाचे साले होत नाही. कशाला आपण देतो या लोकांना? परत मला नको इथे. तुम्ही पण ह्यांना माहिती द्या, आम्हा लोकांना माहिती द्या, पण इथे तुम्ही पण तुम्हाला सांगतो बसवताना तुम्ही लोकांनी काय केलं? आम्ही लोक बसलो नाही इथे मागे, या ना एकत्र सगळेजण.
तरी पण आपलीच माणसं कोण ऐकत नाही, आपलीच माणसं कोणी कोणाला साथ देतात नाही.
अहो ताई, कोण आपला असेल, आपले कोण गणपती असतील ना.
नाही ज्योती, आता एकी करायचा.
हे का ताई, एक थांब, कोणतरी आपलेच असेल त्यांची नावं द्या. हे आपलेच काही लोक शेड खातात ना, म्हणून हे प्रॉब्लेम आहे. मग त्याही लोकांची नावं द्या ना, त्यांना ती नीट करू शकतो तर आपल्याला लोकांना नीट नाही करू शकतो का? मग हे उद्या आपले होणार आहेत का? हे ह्याच भागातून त्या कसाब बिसाब सगळे आलेले की नाही? मग हाच सेन्सिटिव्ह भाग आहे, इथे कशाला आपण या बांगलादेशी रोहिंग्यांना करतो? ह्या भागामध्ये किती अनधिकृत मस्जिद आणि मदरसे तयार झाले आहेत, नाही झाले आहेत का? मग हे काय कराचीचं बंदर आहे का? मग या गोष्टीवर तुम्ही लक्ष ठेवा ना जरा, हे बरोबर नाही. इथे अनधिकृत अवैध धंदे किती सुरू आहेत जरा माहिती द्या आहे ना.
आम्ही सगळे निघतो बायका, सगळे निघतो, सगळे बायका आम्ही निघतो, पण आम्हाला कोण सपोर्ट नाही करत.
अनधिकृत काही जे मदरसे मस्जिद जे बनवले आहेत तक्रारी द्या ना, आम्ही बघतो ना पुढे काय करायचं आहे ते.
मिरकरवाड्या कसा साफ करून टाकला, ठेवलं काय त्या लोकांची किटकिट? सांगा ना आम्हाला, द्या. केंद्र सरकार आहे, आम्ही लोक आम्ही करतो ना काय करायचं आहे तर. उगाच मंत्री नाही केला आम्हा लोकांना. तुम्ही आजमावून बघा, पण हे असं या हिरव्या सापांना दूध पाजू नका. हे आमचे होणार, आपले होणार नाही, आयुष्यात होणार नाही. ते आपला धर्म काय केलं तिथे काश्मीरला धर्म विचारून गोळ्या घातल्या ना, तेव्हा विचारलं का ह्या परवाना अधिकाऱ्याने मला बसायला दिलं नको रे, ह्याला नको गोळी मारू, नाही केलं तेव्हा. फक्त धर्म विचारला, गोळ्या घातल्या, डोक्यावर टिकली आहे का बघितलं आणि गोळ्या घातल्या. तसाच विषय आहे लोक इकडचे. मग कशाला उगाच तुम्ही कडक भूमिका घ्या. आम्ही बसलो ना इथं, आजमावून तरी बघा. आज आलो ना तुम्ही, हाक मारली आलो ना लगेच. मग किती लांब राहा तुम्ही, इथे 10 मिनिटावर राहा तुम्ही. 5 वाजता फोन केला, 5 झाला पोचीन इथे, 5:15ला घेऊन जाईल माझ्या बरोबर. मला यांची पण नाही गरज लागणार. असं आहे, कळलं का तुम्हाला काय? म्हणून कडक भूमिका. कोणी अधिकारी कोण मस्ती करत असेल, त्यांची बाजू घेत असेल ना, नाव द्या फक्त, पुढचं काय करायचं मी करतो. यांच्यातले पण आपल्यातले पण कोण तेही सांगतो तुम्हाला, तुम्ही कडक भूमिका घ्या. आपल्यातल्या लोकांना पण त्यांना मदत करायला देऊ नका. ते आपल्याला मदत करतात त्यांच्या विषयामध्ये, त्यांची कशी एकजूट आहे, एक तरी हिंदूला घुसवतात त्याच्या.
नाही नाही,
हा मग आपले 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 उगाच हिरो बनायला जातात.
आपल्याला बोलतात तुम्ही लिगल आहे का, तुम्ही लिगली आहे का, असं आहे का, तसं आहे का, वाटेल ते शब्द आम्हाला बोलतात. विचारा ना बायकांना, बोला तुम्ही जे बायकांना बोलले ते बोला, काय काय बोलले ते बोला, बायकांना बोला, बायकांनी काय काय बोलले ते बोला, बायकांनी.
नाही तर ना एक काम करतो मी, एकदा 5 वाजता राऊंड मारतो इथे. मी उद्या परवा एकदा अचानक 5 वाजता राऊंड मारतो, बघू काय
साहेबांचा धंदा बंद आहे.
केव्हाही घ्या बाबा, चालू आता. मी काय पागल आहे का बंद असताना करू? मी पण मच्छीमारी इथेच येतो बाबा, सीझन मला माहिती आहे.
एक बंद आहे.
हो माहिती आहे, पण सांगून गेलो तर त्यांच्यातले लोक पण इथे आहेत, मला माहित नाही का? मग त्यांना सांगून गेलो बरोबर 4 दिवसच बसणार नाही, असं आहे. हे कोणतरी मिळालं पाहिजे ना हाताला, ते आम्ही ते मार्ग काढू. तो सरकार आमच्या खात्याचा विषय, तो आपण आम्हाला केंद्र सरकारशी पण बोलायला लागेल, कारण हे केंद्र सरकारच्या अंतर्गत आहे. काय मार्ग काढायचा तर आम्ही काढतो त्यावर.
ए असेच मागे
चला.
बाकी त्या लोकांना येऊ दे ना, त्यांच्या लोकांना.
आपल्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री हिंदू धर्मयोद्धे नितेशजी राणे साहेब इथे उपस्थित राहिले आहेत. सर्व माता भगिनींच्या ज्या काही समस्या आहेत, व्यापारी वर्गाच्या ज्या समस्या आहेत त्या नितेशजींना आपण सांगितलेल्या आहेत. तर मी विनंती करतो गणेशजी भोसले, नवक्रांती कामगार नाविक सेना त्यांचा सन्मान करतील. गणेशजी भोसले. हिंदू विचारांचे कार्यकर्ते नरसिंग बडगे हेही त्यांचा सन्मान करतील. बबनजी सोनवणे, महाराष्ट्र जनता माथाडी कामगार संघ अध्यक्ष हेही त्यांचा सन्मान करतील. आपल्या इथे नितीनजी बनकर ही उपस्थित आहेत. नितीनजी बनकर हे त्यांचा सन्मान करतील. नितीनजी बनकर, भायखळा विधानसभा अध्यक्ष. नितेशजी राणे यांना मी विनंती करतो त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या भाऊच्या धक्क्याच्या या आपल्या हक्काच्या हिंदू भगिनींना आणि बंधूंना भेटण्यासाठी आवर्जून मी इथे आलेलो आहे. आपण जे काय प्रकार मला इथे सांगितला की इकडे काही बांगलादेशी लांडे फार वळवळ करतायत, ते कदाचित विसरले असतील की हे काय कराचीचं बंदर नाही आहे, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमच्या हक्काचं हे बंदर आहे. आणि म्हणून यापुढे जो काही प्रकार आमच्या भगिनींबरोबर झाला, परत अशा पद्धतीचे प्रकार आम्ही काय इथे सहन करणार नाही. ही धमकी देऊन मी इथून जातोय, विनंती आव्हान नाही, धमकी देऊन जातोय. कारण का परत असे काय प्रकार घडले तर आम्ही काय पोलिसांना विनंती करणार नाही, मग ऍक्शन टू रिॲक्शन असणार आणि मग समुद्राच्या मार्गाने तुम्हाला तुमच्या पाकिस्तानमधल्या अब्बांकडे आम्ही पाठवून देऊ, याची पूर्ण तयारी आमच्या लोकांची आहे. म्हणून ही जी काय वळवळ आणि दादागिरी या बांगलादेशी आणि रोहिंग्यांची जी काय इथे चालवली आहे त्यांनी वेळेत बंद करावी. यापुढे या भागामध्ये मला कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या दिसला तर तो दोन पायावर आपल्या मशिदीमध्ये जाणार नाही, एवढी काळजी मी या निमित्ताने घेणार, यापुढे घेणार, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ ज्याला दाखवायचा तो दाखवा. आणि म्हणून ह्या जे आमच्या केंद्र सरकारने घेतलेली भूमिका, राज्य सरकारमध्ये आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका की ह्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आम्हाला एक पण बांगलादेशी आणि रोहिंग्या नावाची घाण इथे आम्हाला नको आहे. हे जो हिरवे सापांना दूध पाजून आपलं कधीच भलं होणार नाही, हे काही आपल्या लोकांनी समजून घ्यावं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय सांगितलेलं की हिंदूंना हिंदूंची भीती नाही, न हिंदूंना मुसलमानांची भीती नाही, हिंदूंना हिंदूंचीच भीती आहे, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला सांगितलेलं. आणि म्हणून इथे काही लोक जे फक्त आपल्या खिसे भरण्यासाठी या हिरव्या सापांना जे काय दूध पाजतायत ना, मी आपल्याला सांगेन की त्यांची नावं जरा आमच्याकडे द्या. त्या बांगलादेशी लांड्यांना तर ठीक करूच, पण त्या अगोदर आमचे काही जे वळवळत आहेत ना त्यांना पण काय नीट करण्याचे कार्यक्रम आम्हाला करायला लागतील. म्हणून या भाऊच्या धक्क्यावर, या भागावर इथे व्यवसाय किंवा मच्छी विकण्याचा व्यवसाय, अन्य कुठलाही व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे त्यांना करण्याची परवानगी नाही, म्हणून उगाचची मस्ती करायची नाही. आणि म्हणून जाता जाता परत एकदा धमकी देऊन जातोय ते कोणीही इथे आमच्या कोणाही माता भगिनींवर एक छोटासा नख पण लावलं ना तर दोन हात आणि दोन पाय परत शुक्रवारच्या वेळी सिलेंडर वरती येणार नाही, एवढी काळजी आम्ही निश्चितपणे घेऊ. म्हणून जेवढं बोलायचं तेवढं शेवटी सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं आहे. आज तुम्हाला कुठलाही त्रास झाला बघा, 10-15 मिनिटातच लगेच सरकारचा एक कॅबिनेट मंत्री येऊन तुम्हाला भेटतोय. आणि म्हणून यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदू समाजालाच प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. सर्व धर्म समभाव नावाची जे काही टेप रेकॉर्डर आहे आम्ही मानत नाही. इथे हा हिंदूंचा राष्ट्र आहे, हिंदूंनाच प्राधान्य मिळणार ही सरळ स्पष्ट भूमिका आहे. हेही सांगतो, या भागामध्ये जे अनधिकृत मदरसे आणि मस्जिद बनवले असतील त्याची सगळी यादी आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे पोचवा. जसा मिरकरवाड्यामध्ये सुपडा साफ करून टाकला तसंच आपल्या इथे अनधिकृत असलेल्या कुठलेही मदरसे मस्जिद आपण इथे ठेवायचे नाही, ही भूमिका तुम्ही सगळेजण घ्या. माहिती माझ्याकडे पाठवा, पुढे काय करायचं ते आम्ही करू. म्हणून यापुढे हिंदू समाजाची एकजूट हीच तुमच्या सगळ्यांची ताकद एक लक्षात घ्या. तुम्ही अगर एकत्र राहिलात तर काही इथे कोण आजूबाजू पण फिरकणार नाही. जे काय असोसिएशनचे लोक आहेत, जे आले नसतील पण ऐकत असतील, त्यांनाही सांगतो, जे आमचे लोक आहेत, हिंदू समाजाचे लोक आहेत, ज्यांचे पत्ते वित्ते सगळे माहिती आहेत, त्याच लोकांना इथे बसायला द्या, नाहीतर कारवाई करण्याचे सगळे अधिकार केंद्र आणि राज्य सरकारचे आहेत. काही असोसिएशनच्या लोकांनी कोणालाही इथे प्रोत्साहन देऊ नये.
कोणाला हिरव्या सापांना इथे बसायला देऊ नये हे स्पष्ट इथे सांगून जातोय. जे बसतील ते आपल्याच हिंदू समाजाचे लोक बसतील, ही स्पष्ट भूमिका या निमित्ताने घ्या आणि यापुढे आरामात राहा, काहीही त्रास होणार नाही. अचानक जेव्हा 5 वाजता येईल तेव्हा उरले सुरले परत घेऊन जाईल, याची तुम्ही चिंता करू नका. एवढं या निमित्तानं सांगतो, इथेच सांगतो. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमो पार्वती पते हर हर.
Zee 24 Taas.